नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण यांचे नांदुरा नगरपरिषदला निवेदन देण्यात आला. गंभीर निवेदन आणि तीव्र इशारा. विषय: गैबी नगर, आठवडी बाजार रोड, इनायतिया शाळा, खाजानगर आणि रहीम भाई यांच्या घरापासून अनिस मोबाईल वाले यांच्या घरापर्यंतच्या अत्यंत खराब रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी. माननीय मुख्याधिकारी, नगर परिषद नांदुरा महोदय, मी आझाद पठाण, युवा जिल्हाध्यक्ष, समाजवादी पार्टी, नांदुरा, आपल्या समोर नांदुरा शहरातील अतिशय गंभीर आणि जनतेच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेल्या समस्येबाबत निवेदन सादर करत आहे. मुख्य समस्या एक. गैबी नगर, इनायतिया शाळा परिसर. लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी सुरक्षित रस्ता उपलब्ध नाही. पावसात रस्त्यांवर किचड, गटारे ओसंडून वाहणे आणि घसरट जमीन यामुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. याचा थेट परिणाम शिक्षणावर होत आहे. दोन. खाजानगर येथील रस्ते अत्यंत खराब अवस्थेत असून रुग्णवाहिका, अग्निशमन सेवा यांना प्रवेश करणे अशक्य झाले आहे. इतकंच नाही तर मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या जनाजाला स्मशान किंवा कब्रस्तानापर्यंत नेणे देखील कठीण झाले आहे. तीन. रहीमभाई यांच्या घरापासून अनिस मोबाईल वाले पर्यंतचा रस्ता. संपूर्ण रस्ता पावसात जलमय व किचडमय झाला आहे. त्यामुळे नागरिकांना घरातून बाहेर पडणंही अवघड झालं आहे. महिलांना, वृद्धांना, रुग्णांना आणि विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. आमची तात्काळ मागणी: इनायतिया शाळेचा मुख्य रस्ता, खाजानगर परिसरातील मुख्य मार्ग आणि रहीम भाई यांच्या घरापासून अनिस मोबाईल वाले यांच्या घरापर्यंतचा मार्ग या सर्व रस्त्यांवर तात्काळ मुरूम, गिट्टी टाकून योग्य दुरुस्तीचे काम हाती घ्यावे. सार्वजनिक इशारा: जर दिनांक चौदा सातशे दोन हजार पंचवीस पर्यंत वरील मार्गांची दुरुस्ती सुरू झाली नाही, तर समाजवादी पार्टीच्या वतीने गैबी नगर आणि खाजा नगरमधील साचलेला किचड जेसीबी व ट्रकच्या सहाय्याने नगर परिषद कार्यालयासमोर टाकण्यात येईल. या आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नांची पूर्ण जबाबदारी नगर परिषद नांदुरा व प्रशासनाची असेल. जनतेचा संताप. हा परिसर शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असूनही नगर परिषदेच्या उदासीन व हलगर्जी धोरणामुळे येथील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे.
विशेषतः इनायतिया शाळेचा मुख्य रस्ता गटगटगट गटाऱ्यांनी भरलेला असून विद्यार्थी जीव धोक्यात घालून शाळेत जात आहेत. हे अन्यायकारक असून यापुढे सहन केला जाणार नाही. ठळक उपस्थिती. हे निवेदन समाजवादी पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष माननीय उमाताई बोचरे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच समाजवादी पक्षाचे कार्यकर्ते व शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत नगर परिषद कार्यालयासमोर सादर करण्यात आले.
समाजवादी पार्टी युवा जिल्हाध्यक्ष और नांदुरा विभाग समाजवादी पार्टी की ओर से खास उमाताई महिला जिल्हाध्यक्ष उमाताई बोचरे यांच्या उपस्थितीत आज नांदुरा नगर परिषद यांना एक निवेदन दिलेलं आहे, देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनची मागणी आहे की खाजानगर इनायते स्कूल और रहीमभाई यांच्या घरापासून ते अनिसभाई मोबाईलवाले यांच्या घरापर्यंत रस्ता दुर्दंड झालेला आहे आणि नगर परिषद नांदुरा ही गाढ झोपेत झोपलेली आहे. कारण की जेव्हा मी मुस्लिम बस्तीमधील काम या यांना दाखवले जातात, ते गाढ झोपेत कुंभकर्णची नींद झोपतात. त्यांना झोपेत उगवण्यासाठी आम्हाला नेहमी नेहमी आंदोलन करणं पडते, करायला लावल्यास परत नांदुरा नगर परिषद हे आमच्या आम्हाला विनवस करत आहे. म्हणून आज रोजी आम्ही त्यांना पुन्हा एक निवेदन दिले आणि त्या निवेदनात आम्ही मागणी केली आहे की येत्या चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत सदर मुरुम टाकण्यात आला नाही तर नाईलाज आम्ही जे सी बीद्वारे चिखल उचलून ट्रॅक्टरद्वारे नगर परिषद येथे आणून टाकू व याची सर्व जबाबदारी नगर परिषदेची राहणार आहे. म्हणून आज असं आज निवेदन नगर परिषद नांदुरा यांना देण्यात आलेलं आहे.